रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आत्ताच जामखेड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी कळकळीची विनंती करतोय की रात्रीचं शेतात पिकाला पाणी देण्यासाठी जाताना समूहाने जा किंवा जाऊच नका, कारण खांडवी या ठिकाणी बिबट्या आल्याची आज बातमी ऐकली आहे आणि या बिबट्यांचा मी सरकारला आजच मुख्यमंत्र्याला या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने दिवसा वीज देण्यात यावी आणि वाढलेली बिबट्याची संख्या ही कमी करावी. या बिबट्यांना मारलं पाहिजे किंवा कुठंतरी दूर जंगलामध्ये नेऊन सोडलं पाहिजे. परंतु सरकार इतकं हुशार आहे, बिबट्याला घेऊन जातं, 10-20 किलोमीटरवर डोंगरात सोडतं आणि ते बिबट्या गाडी यायच्या आधी अगोदर पुन्हा त्या शेतात येतोय. ही अवस्था आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःची खूप काळजी घ्या आणि माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की या बिबट्यांचा लवकरात लवकर आपण बंदोबस्त करावा, एवढी कळकळीची विनंती करतो. रामकृष्ण हरी.